आज दिनांक 1 जुलै 2025 महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती. वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून पाळण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिन या निमित्ताने औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव केंद्र नूतन तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमात शाळेमध्ये वडाची झाडे लावण्यात आली. या वृक्षारोपणासाठी झाडे पुरवण्याचे काम शालेय व्यवस्थापन समिती बोरगाव अध्यक्ष श्री दत्तात्रय देवकत्ते तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन पाटील आणि दुसरे शालेय व्यवस्थापन समिती सदस्य यांनी केले. शाळेतील वृक्षारोपण शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कुलकर्णी साहेब, शाळेचे पदवीधर शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर तसेच शाळेचे तंत्रस्नेही शिक्षक श्री प्रवेश ढवळे सर, शाळेच्या सेवाज्येष्ठ शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम, श्रीमती रंजना गुरुद्वार मॅडम, श्रीमती सरस्वती जाधव मॅडम, श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांच्या हाताने आणि शाळा व्यवस्थापन समिती बोरगावचे अध्यक्ष श्री दत्तात्रय देवकत्ते साहेब, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य गजानन पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन पाटील यांच्या हाताने प्रत्येकी एक एक झाड लावण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थी मुलं मुली यांच्या हाताने काही झाडे लावण्यात आली. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव तालुका भोकर जिल्हा नांदेड या शाळेत माननीय माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिन यांचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले.